तर गायस, आज आम्ही आलो मम्मीकडे. आज Ashwini Wadde व्लॉगचे स्टार्ट करतोय मी, त्याचा नवरा. तर आज मम्मीकडे आलो आहे आम्ही. तर आता असं झालं आहे की मम्मीकडे आलो तर मग माझा पाया लागला होता, तर मी पायाची मालिश करायला आलो होतो मम्मीकडे. तर मी पायाची मालिश वगैरे करून झाली माझी. तर मम्मी बोलली आता तुम्ही जेवूनच जा. तर मग पप्पाला मी पाठवलेलं चिकन आणायला. पप्पाने एक किलो चिकन आणलेत. तर आता चिकन सगळं साफ करतात ते. तर सगळं दाखवतो मला. लागला होता, पाय सुजले अक्का. गाडीचा माझा ॲक्सिडेंट झाला होता, बघ पाय सुजले. चला तुम्हाला दाखवतो की आतमध्ये सासू सुना काय करतात ते. चिकन साफ चालू आहे, लसूण साफ करते मम्मी.
काय बोलता? कांदे कापायला लागतील ना.
इथे चिकन साफ करते अश्विनी.
बस झाले लसूण. हा, कांदे कापायला लागतील.
आज बनवतात ते चिकन आणि ज्वारीची भाकर आणि भात.
आमचा आजचा डिनर आहे चिकन, ज्वारीच्या भाकरी आणि भात.
अजून
अजून काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि चिकन फ्राय, चिकन फ्राय करायचं अजून. गाईज, आम्ही घरी आलो ना इकडे की आम्ही असं काही ना काय काही ना काय बनवत असतो आणि हॅपी होत आम्ही एकदम हॅपी फॅमिलीवाले.
गाईस, त्यांना मग चिकन बनवतात आहे, तर त्यांना डिस्टर्ब नाही करत मी. त्यांना बनवू द्या. मग ते स्टार्ट करते बनवायला, तेव्हा मी दाखवेल.
गाईज, मी माझ्या नवऱ्याला पाठवलं नाही प्यायला प्यायला.
गाईस बघा, हे स्विगीमधून ऑर्डर करून मागते चिप्स माझ्या छोट्या भावाने, तेच खातोय आता आम्ही. गाईस, स्विगीमधून मागवले. हे नॉर्मल आपल्या दुकानात भेटतो. स्विगीमधून मागवायची काय गरज होती का? स्विगीशी मागवले तर काय टेस्ट वेगळा असतो का बघूया. नॉर्मल टेस्ट. मॅच चालू आहे चालू बघा, मोठा गाव आणि कौसाची मॅच आहे चालू. तर एक ओव्हरमध्ये आठ रन पण झालेले आहेत. मला जायचा होता बघायला, पण मी गेलो नाही. बोललो एक राऊंड जिंकून दे, मग जातो बघायला, तर खूप लांब आहे. तर मी आता प्लॅन केला जायचा, पण तोपर्यंत मॅच झाली सुरू. तर मी विचार केला की मॅच आता झाली सुरू, तर मग एक राऊंड जिंकून द्या, मग जाऊया. मग कौसालांना ऑल the best.
पाणी धुवायला दे ना.
गाय, चिकन झाले साफ करून बघा.
एक घंटा लागला चिकन साफ करायला, कारण मला आवडत नाही.
एक तास चिकन साफ बघा, एवढी घाण काढली की चरबी काढून टाकली गाईस चिकनची.
मला सा- असं हे बघा, मला असं साफ केलेला आवडतो गाईज.
इथं मम्मीने कांदे कापलेत, लसूण, टमाटर.
टमाटे कापल्यात. हा खोबरा आहे, मग मी असा खोबरा यूज करते.
अजून हा काय काय आहे? खोबरा आहे का? वाटायला खोबरा आहे.
हा, मग मी असा खोबरा यूज करते.
गाईस, मम्मी गेले दुकानामध्ये कोथिंबीर आणायला, काय खायला पण सांगितले म्हणे.
आणि मम्मी गेले आता कोथिंबीर आणायला. खायला मला नाही सांगितलं ना खायला आणायला.
तुला का मी आहे का? तू पण तेच खाशील ना?
अं, काय नाही, मी नाही चकली खाणार आहे.
हो हो, मी खाईल.
तिखट आहे चकली, मला पाणी दे.
तिखट चकली नाही खाशील, तिखट चिकन खाशील बरोबर.
हा, ते खाऊ शकतो मी चिकन चिकन खाऊ.
असा कच्चा कांदा कोण एकदा चिकन असा कच्चा पीस खा ना.
काय? हा. शी.
तू खातेस ना काय अशी? आता आता व्हिडिओ काढतो म्हणून दाखवत नाही.
हा, खोटा धर.
हा काय खोटा बघ आता खांदा बघ एकदा, खांदा बघ.
आठ.
ते घरी कसं खाते तू?
कोण? नाही बाबा.
काय काय नाही
शी, मी चिकन बिकन नाही खात. दे धुवायला.
ना खात.
कच्चं नाही खात.
गाईस खोटी बोलते. घरामध्ये ना आणल्यावर चिकनचा कच्चा खाते पहिले.
हो.
हो हो, आपल्या इथं खात नाही.
गाईस, कोणी आता चिकन कच्चं खाल्लंय कमेंट करून सांगा.
हो खातात ना तो सारखे माणसं.
कोण खातं? मी नाही खात. दे ना धुवायला, कधीपासून धुवायची.
कलेजी खाऊ दाखवते, कलेजी खाऊ, कच्ची कलेजी खाऊन दाखवू.
करायची करायची करायची.
चल तुला पाच हजार बद्दल कच्ची कलेजी खाऊन दाखवू.
गाईज हे बघा माझा नवरा ना, गाईज माझा नवरा हा कले हा तुला माझा प्राईस लावतो का नाही काय पण करणार नाही.
तुला पाच हजार बद्दल कच्ची खाऊन दाखवू.
गाईज हा ही कलेजी माझ्या नवऱ्याने कच्ची खाल्ली ना तर मी दहा हजार रुपये देणार.
गायज मी हिला पाच हजार बद्दल जर हिने कच्ची कलेजी खाऊन दाखवली तर तू दहा हजार रुपये देशील.
गाईज माझ्याकडे पैसे आहेत लाडक्या बहिणीचे नऊ हजार रुपये.
हो, पंधराशे रुपये तुझ्या भावाचे, नऊ हजार रुपये मी तुला देतो ना आता ऑन the spot.
आणि लाडक्या बहिणीचे नऊ हजार रुपये आहेत ना. हा मग मी देते ना नऊ हजार रुपये लाडक्या बहिणीचे.
खाऊन दाखवू दे बेला हातामध्ये, हातामध्ये मी खाऊन दाखवेल.
काय माझ्या बँकेत नाही आहेत, माझ्या कोणाच्या बँकेत आहेत?
देत नऊ हजार रुपये दे. कोणत्या बँकेत देत?
स्वतःच्याच बँकेत आहेत.
माझ्या बँकेत काहीच नाही.
देतो
वाटलं दुकानात चक्कर आला तर मम्मीने बघा रसगुल्ले आणले. माझा फेवरेट ना आला पण ह्याचा फेवरेट
माहित ना सोनाच्या फेवरेट आहे ना हरकी.
तिखट चटणी
काहीच मला खूप
काय नाही
साधा चटणी आहे.
आवडतात.
रसगुल्ले.
डायरेक्ट रसगुल्ल्याची बरणीच घेऊन आली मम्मी दुकानांची.
तेवढंच होते ना.
जाऊ काय काय आणलाय बघ.
हे बघा राईस रसगुल्ला
काहीच नाही आणलं. मसाला आणला.
हा
चम्मच घे बरं, चम्मच आहे.
मम्मी आज रोकडा चार पाचशे रुपये कमवते.
नाही.
साईडला हो, बघू ते काय बनवते.
मम्मीने आमच्या किती कमवले बघा. कुठे कमवले पैसे?
संपले घरी.
देवा सगळे चोरी केले. पप्पाने पाचशे रुपये नेले आणि कांदा फ्राय आणि टमाटा फ्राय होतो.
कांदा फ्राय होतोय गाईस. तर चिकन आहे
अर्धा चिकन फ्रायला नाही रक्षाला, कारण नितीन हा बोलतो मला रस्ताच पाहिजे.
हे फ्रायचं का रसायला आहे? तर काही रस्त्याला चिकन घेतलंय हे हा इथे मम्मी करते वाटण.
वाटण सगळं वाटण
एका बाजूला सून एका बाजूला सासू चिकनचा रस्सा करतात ते.
चिकनचा रस्सा
तर चिकनची ग्रेव्ही होते तयार.
इकडे आली का मीच बनवते स्वतःहून.
फास्ट फास्ट करा नको.
नाही तो उडतो मग तिकड करू.
थोडा तिखटच कर, थोडासा तिखट कर.
मम्मी तुमच्या हिशोबात तुम्ही मसाला टाका.
बघा दोघं एकामेकाला कसा सपोर्ट करतात ते. गॅस कसा असतो ना, दोघांनी कधी एकामेकाला समजून घेतला ना तर घर चालतो.
ते टाकायला लागेल मसाला याच्यात चिकन फ्रायमध्ये मॅरिनेट करून ठेवलाय.
तर सगळे एकत्र राहा, खुश राहा.
तुला लवंगीमध्ये अख्खा मसाला टाकला ना.
झाला का नाही अजून?
आग चालली, आग तेल लावायला लागते.
वास मस्त येते
वास मस्त येतो. अजून तर काहीच नाही, फक्त मसालेच फ्राय होतात आमच्या इथे.
मसाला.
दाखव मसाला आपले, आपल्या गाईचा मसाला दाखव.
राईस बघा हे मसाला झाले रेडी. झाला रेडी?
हो रेडी झाला आहे आता फक्त.
शिजला मसाला?
हा मसाला झाला, शिजलाय पण बघा ना तवी सुटली ना. आणि आता हाफ चिकन घालतोय त्याच्यात.
चिकन घातले आता.
गरम मसाला हे घालायचा, चिकन मसाला घालायचा आहे.
Chicken fry
chicken fry करते, मॅरिनेट केलाय.
राईस बघा चिकन फ्राय करायसाठी त्याला मसाला लावून ठेवलेला आहे. कलेजी आहे, चिकनचे पीस आहेत, त्याला पूर्ण मसाला वगैरे लावून मॅरिनेट करून ठेवलेला आहे. हे आता हे पण करतील फ्राय आणि मम्मी आता भाकरी करतील.
हा
आपण जेवायला बसूया.
गरम मसाला टाकले, दोन तीन प्रकारचे गरम मसाला टाकले आहेत आणि मम्मीने घरात वाटलेला मसाला तिखट आहे.
मसाला आहे,
मी कसं तिखट खात नाही.
मस्त आले बघ, एकदम सुक्का, एकदम मस्त ग्रेव्ही आहे.
गाई असं फिरायला जायचं असलं का असं सुक्का करून न्या मग आम्ही असं बनवून घेतो.
तशी मटण किती भारी चालतं.
हा, यांचं मटण, यांना मटण पाहिजे काही आणि मला मटण नाही आवडत.
काय आम्हाला मला आवडतं. तो गाईज आता दोघं किचनमध्ये आहेत, जेवण करतात आहे सासू सुना. आता मम्मी करायला घेतले भाकऱ्या आणि बायको करते चिकन फ्राय. तर ह्यांचा जेवण झाला रेडी. तर तुम्हाला दाखवतो की काय जेवायला बनवले, चिकन कसं बनवलं आहे, फ्राय कसं केलं आहे, भाकरी कुठली आहे, काय तुम्हाला सर्व दाखवतो. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत बघत राहा व्हिडिओ. तर गाईज ब्लॉगला एंडपर्यंत बघत राहा. हे बघा थम्सअप आणलेला आहे, थंडा आणलेला आहे. गाईज चिकन फ्राय चालू आहे. तर असं रेडी होत आलेलं आहे, चिकन फ्राय होतं ते. हात झाला वाटत तुझा
हात जल्ला गाईच माझा.
बहाणा नुसता.
लगेच कुठं चिकन फ्राय. मम्मी आता भाकरी करते गाईच आणि माझा नवरा बघा चिकन चिकनमध्ये chicken sixty नाही अजून.
Chicken fry, chicken sixty
हां उडले कलेजी उडायला, कलेजी उडते का, कलेजी उडते बघा गाईच.
fry.
आमच्या घरात फटाकडे लावलेत आणि कलेजी उडते. आता भाकरी चालू आहेत. मम्मी पहिला होत्या मगच करा मग. हे आपला लिंबू पण आहे. मम्मी उडला का उडल? स्लो करा गॅस, स्लो करा.
नाही आता चिकनमध्ये मी टाकतोय जंजिरा.
अजून ते चिकन बाकी आहे.
त्याचं पण टाकू ना, इथे टाकू दे ना. झालं रेडी.
आज आमची डिनर पार्टी. दोन तीन पीस खाल्ले हा का. हो काहीच स्वतःने चिकनचे पीस खाल्ले आणि मना बघा काय दिलं खायला.
भाकरी आहे का? जास्त करू.
भाकरी करते मम्मी. चिकन तर चालेल ना, आता नाही फुटणार ना
सगळं आपण ठेवू ना असं. तो खाली जा मुला, दुसरा टाक.
गाई. ज्वारीच्या भाकरी कोण कोण खातो नक्कीच कमेंट करा. हे बघा मी इकडे आले का ज्वारीच्या भाकरी आमच्या असतात मम्मीच्या, म्हणजे रोजच्याच असतात, सकाळ संध्याकाळ तेच करतात. आणि माझ्या घरी मी चपाती, तांदळाची भाकर आणि ज्वारीची भाकरी. ऑपरेशनच्या अगोदर मी करायची, पण ऑपरेशन झाल्यापासून चपातीच खाते. पण मम्मीपेक्षा भारी मला येत नाही करता, कारण त्यांची प्रॅक्टिस आहे ना पहिल्यापासून. थंडच पाणी ना, थंड पाण्यातच करतात बघा. चिकन मटन ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यात लय मजा येते हो.
पातळ केलं तर होईल सहा भाकरी, जाड्या केलं तर होईल चार पाच.
अच्छा, मला पातळ करा मग.
हां, टमाटर जरा पातळ जरा जाडच लागतं.
पातळ चांगलं लागते ना पण, का जाड?
हां, दोन्ही पण चांगलं लागतं, पण जरा पातळ असं चावाला.
हां, चावायला जशी दात नसतील त्याला नाही जमणार, पण चांगलं आहे शरीराला आपल्याला ना. ज्वारीची भाकर चांगली आहे, थंडी ना ती.
थंडी कुठले बेमारला लोक खातात आहे.
हां, ठीक आहे. मम्मी आमची. गाईज, आम्ही आज ब्लॉग काढला, रेसिपीचा नाही काढला मी. रेसिपी अशी तुम्हाला दाखवली फक्त, जेवण आज आमच्या जेवणाचा काय बेत आहे म्हणून.
कोणतं दोस्तीमध्ये भाकरी विकायला लागल्या.
हां, कोणत्या
दहा दहा पंधरा.
या ज्वारीच्या?
हां, दुश्मनच आहे रत्नागिरी साईडचे.
गायचं पाणी लावा, असं पाणी लावायचं. फुग जा रे फुग जा. बघा गाईज, तिला राग आलाय वाटतं, फुगत नाही. गाईज, काय झालं काय भाकरीला राग आलाय वाटतं, फुगतच नाही. हे आता फुगली नाही तर मारीन. लवकर फुगा. तर मम्मीच्या भाकरी जाम भारी होतात, लय फुगतात भाकरी.
हां, फुलतात ते. असं करायचं ते मला नाही फुलतात ते. काय तर करायचं.
हां, असं काय असलं ना आता दाखवत नाही ती लोक पण भाकरवाली.
हां, मग फुलणार नाही वाटतं, असं वाटतं.
जाम मार खाली फुगली तर नाही. फुगड्या फुग. गाईज बघा फुगते भाकरी बघा टम बघा, कारण तिला बोललो ना नाही फुगली तर बघ मग. बघा किती मस्त फुगली ना बघा.
गाईज, आम्ही सर्वजण आता जेवायला बसलो आहोत. हे पहा, आता आमचं जेवण चालू आहे. मी सर्वांना थंड देते. हे पहा, आम्ही जेवायला बसलो आता.
साहेब कुठे बसलाय?
गाईज, खूप छान झालं होतं चिकन.
कोणाला दिले? पप्पाला
गाईज, मी ज्वारीची भाकर एक कडक करून घेतलेली आहे बघा तव्यावरती, आणि मला कडक भाकर खूप आवडते.
तर काय आता आमचं झालं जेवण बिवण करून, जेवलो आम्ही सर्वजण आता. तर आता काय निघू आम्ही आमच्या घरी जायला. त्याच्या पहिले घरामध्ये खूप गॅस मच्छर आलेत, तर मच्छरला माझ्यासाठी बॅट आहे, आता आपण थोडंसं मच्छर मारूया मग.
गाईज, अकरा वाजले. आता आम्ही जेवण वगैरे झालंय आमचं आणि आता आम्ही घरी जाऊ. आता निघू आता घरी. आता मी घरी चालली माझ्या. बाई बघा, मच्छर मारते मम्मी, झाडू मारते बघा, मच्छर मारते मम्मी. बोलते सर्व दाखवा आम्ही काय कसे कामं करतो ते. बघा, झाडू मारते मम्मी. लादी झाडू मारून आता लादी पुसणार आहे. भांडी आम्ही उद्या घासणार आहे, म्हणजे मी नाही घासणार, मी नाही घासत भांडी, मम्मीच घासते. मी फक्त इथं आल्यावर फक्त जेवण बनवते, बाकी काय नाही. बाकी सर्व मम्मीच करते. मी मी भांडी वगैरे घासत नाही, काहीच नाही करत मी, त्याच करते सर्व काय. मी फक्त आल्यावर फक्त भाजी काय असेल चिकन बिकनची तेच बनवते, दुसरं काय नाही. मेले का तुमचे मच्छर?
मग त्या कपड्यामध्ये जेवण बसायचं.
मच्छर मेल्याला दाखवले त्याचं आहे का? गाईस, रसगुल्ले पण आणले तिथे, खाल्ले आत्ताच मी. गाईस बघा मच्छर कसे मरतात. मम्मी
कोणा किचन बापाचं की काय काय
मम्मी आता आमची बिछाना करते त्यांना झोपण्यासाठी. गादी हातरते बघा. इथं कोण झोपते? साहिल. हो शिकारी, तुम्ही किती मच्छर मारताय? झोपण्याची तयारी गाईज, अकरा वाजले.
ते ना छोटं सामान दे ना.
म्हणजे चांगला तिथं आला, मस्त आहे. हा मग टीव्ही पण लागले, पिक्चर लागलाय. कोणता पिक्चर लागलाय? सलार. इकडे झोपण्याची तयारी झाली आणि तिकडं मारामारी चालले मच्छरची. पप्पा होतो तिथे.
हा.
कारण काही जण सकाळी लवकर उठायला लागतो ना, लवकर सहा वाजता उठतात. साहिलला शाळेत जायला लागतो ना, दहावीचा आहे ना त्याच्या वर्ष, शाळेत जायला लागतो लवकर आणि पप्पांना पण कामाला जायला लागतो आणि ती पण जाते कामाला. त्यांना सर्वांना लवकर उठायला लागतं आणि मम्मी पण आमची कामाला जाते, मालिशचं काम करते मुलांना. हे पहा, लहान मुलं जन्मली ना त्यांना मालिश करते. त्यांना सर्वांना लवकर उठायला लागतो. आणि आम्ही काय, आम्ही राजा राणी, आम्ही अकरा ना बारा वाजता उठतो, कारण आम्हाला काहीच काम धंदा नाही. बघा राजा, आम्ही राजा राणी आहोत. गाईस, आता आम्ही निघतोय ना.